नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या सहवासात राहिल्याने नरसू इंचाळकरांचा औषधविना बरा झाला. नरसू इंचाळकर हा अर्जुनवाडीच्या गणपत पाटलाचा मामा होता. तो आजारा तालुक्यातील बाहेरवाडीचा राहणारा होता. दुर्दैवाने त्याच्या डोक्यावर परिणाम झाला होता आणि त्या वेड्याच्याच भरात तो 5 वर्षे इतस्ततः भटकत होता. त्याचे वेड इतकं वाढले होते की वेड्याच्या भरात तो समोरून येणाऱ्या लोकांना दगड मारत असे. अशा अवस्थेतच तो एकदा अर्जुनवाड्यात आला तेव्हा त्याला पाहून गंगूबाईंनी बरीच माणसे गोळा केली आणि त्याला पकडले. त्याला दोरीने बांधून जवळच मेतके गावी बाळूमामांकडे आणण्यात आले. त्या सर्व मंडळींना मामांनी बसवण्यास सांगितले. त्यानंतर नरसूची बांधलेली दोरी सोडवण्यास मामांनी सांगितले. त्याबरोबर नरसूला बंधमुक्त करण्यात आले. त्यानंतर गंगूबाई व तिच्यासोबत आलेली मंडळी मामांचे दर्शन घेऊन अर्जुनवाड्यास निघून गेले. बाळूमामांनी नरसूला 8 दिवस आपल्याजवळच ठेवून घेतले. मामांजवळ आल्यापासून तो भानावर येऊ लागला आणि आठवड्याभरातच इतरांसारखा ठीकठाक झाला. अशा रीतीने मामांसारख्या देवपुरुषाच्या सहवासात राहिल्याने नरसू औषधविना बरा झाला होता. विशेष म्हणजे त्यानंतर नरसू आजन्म मामांच्या बरोबरच राहिला. मात्र अधूनमधून तो त्याच्या गावाकडे जाऊन येत असे. तो अखेरपर्यंत अविवाहित होता. त्याचे संपूर्ण आयुष्य मामांच्या सेवेत गेले. अशा प्रकारे मामांच्या सेवेत राहिल्याने त्याचे जीवन धन्य झाले होते. दिव्य पुरुषाचा महिमा अगाध असतो. अक्षरशः संपूर्ण वाया गेलेल्या माणसांकडून भरीव कार्य किंवा अमोघ कामगिरी करवून घेऊन जणू महात्म्य आपले अगाध सामर्थ्याच्या जगाला उघडपणे दाखवत असतात. श्री ज्ञानेश्वराच्या कृपेने सच्चिदानंद बाबाने भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी लिखाणाचे कार्य केले आणि त्याचे नाव जनमानसात कायमस्वरूपी राहील. तसे बाळूमामांच्या चरित्रात नरसूचे नाव अग्रस्थानी राहील. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.